अब मौका है कुछ खास, दिखा जलवा, दिखा जलवा, मंजिल खुद आई पास, दिखा जलवा, दिखा जलवा. सांसों को दहक लैण दे, जज्बातों को महक लैण दे, आज फट्टे चक लैण दे, हो चक लैण दे, सूरज को तक लैण दे, हो तक लैण.
देवगड ओळखला जाता हापूस आंब्यांसाठी, काजूसाठी, डबलबारीच्या बुवांसाठी आणि क्रिकेटसाठी सुद्धा. देवगड क्रिकेट परिवार आयोजित देवगड धमाका प्रिमियर लीग या स्पर्धेचं आयोजन मुंबईमध्ये केलेलं असा. एक फेब्रुवारी सकाळी आठ वाजता उद्घाटन, दोन फेब्रुवारी संध्याकाळी त्याचा बक्षीस वितरण. ही स्पर्धा मुंबई शहरात अ, रवणाऱ्या आणि देवगड तालुका मर्यादित खेळाडूंसाठीच मर्यादित असा. त्यासाठी रजिस्ट्रेशन सुद्धा गरजेचं असा. एक सुंदर देखणी स्पर्धा. त्या स्पर्धेसाठी तुमका सगळ्यांका मनाकाळजासून आमंत्रण असा. एक आणि दोन फेब्रुवारी सगळ्यांनी नक्की यावा. ग्राउंड आणि जागा लक्षात ठेवा. म्हाडा ग्राउंड, जकात नाका, विरार पश्चिम या सुंदर देखण्या मैदानावर आम्ही सगळेजण तुमची वाट बघतो. या स्पर्धेतला पहिला बक्षीस असा पस्तीस हजार रुपये, दुसरा बक्षीस वीस हजार, तिसरा आणि चौथा बक्षीस या सगळ्यांका चषक सुद्धा असत. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर यांच्यासाठी बक्षिसं असत आणि संपूर्ण स्पर्धा युट्यूब लाईव्ह सुद्धा असा. अजून बरेच गोष्टी असत. या स्पर्धेचे नियम, अटी हे सगळे तुमका खाली दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जरा झूम करून बघलात का तुमच्या लक्षात येतला. नक्की यावा. चला तर मग, देवगड धमाका प्रीमियर लीग.
अब मौका है कुछ खास, दिखा जलवा, दिखा जलवा, मंजिल खुद आई पास, दिखा जलवा, दिखा जलवा. सांसों को दहक लैण दे, जज्बातों को महक लैण दे, आज फट्टे चक लैण दे, हो चक लैण दे, सूरज को तक लैण दे, हो तक लैण दे, आज फट्टे चक लैण दे, हो चक लैण दे.